रूपान पोरी तुझ्या तुझ्यासाठी दिली मी जान. सागर गर्लफ्रेंड सोबत असताना हा डायरेक्ट भांडणं होती ना. आणि ह्या ठिकाणी माझ्यावर पण अत्याचार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. सोन्या भाऊ गाडीवर कुठं काय गेलंय भाऊ?
अरे चेहरा कुठे घालतो?
सुरुवात झाली हा सागर.
गाडीवर उतरून जायची.
म्हणून मग मी सांगतो ना, गाडी कायला घेऊन आला ही, आम्हाला नको सांगू गाडी बिडी. हा डायरेक्ट भांडणं होती ना, झगडे झुगडे होतील आपटा आपटी.
आम्ही गाडी गोरा करकड दिसत जातो तू त्या खावल्याने आहे ना ते.
अजून आम्ही कोरेकर काही चालू झालेले आत्ताशी. ए गाडी नको घेऊन, घरी लावून दे, जा जा घरी जा, गाडी लावून दे.
अरे गाडी नाही ना बाबा दुसरी आई नाही जाईल ती, जातो निघतो मी.
रंग होऊन जाईल वेगळा. नाही जात नाही जात भाऊ, मी पण घरी लावून आलो, प्लॅटिना घेऊन आलो. बघ हे बघ, झाला बघ कलर लागला बघ लगेच.
अरे निघतो कलर
भाऊ जा आता. तर मित्रांनो सुरुवात झालेली इथून आता रंगपंचमीला.
सोन्या भाऊ
सोन्या भाऊ स्टार्टिंग सोन्या भाऊ बसून आहे.
सुरुवातच माझ्यापासून आहे.
हा आता शिक तर आम्ही रंग घेतलाय बघ ना, आम्हाला कुठं रंग दिसतोय का?
आता तू दिसला म्हणून लगेच स्प्रे उचलला आम्ही.
चला आता बघत राहा तुम्ही. या ठिकाणी रंग ढापायला आलेलो आहे आम्ही. तुला रंग खेळायचा आहे का?
नाही, उपवास आहे मला आज.
नाही, रंग नाही खेळायचा, उपवास आहे.
उपवास आहे मला.
सागर काय काय घेतलंय?
स्प्रे घेतलाय सोन्या भाऊ सुरुवात केली आपण मस्त.
हा
उद्घाटन माझ्यापासून केलंय, त्याच्यापासून केलं.
हा, उद्घाटन.
इथं स्प्रे उचलला आणि इथूनच मार.
हा का ए ढापे तिकडे ठेवू.
किती घात
हो यांनी बघ गाडी तिकीट टाकलाय, ठेव तिकडे, ठेवून दे. मला नाही घ्यायचा भाऊ स्प्रे, पैसे नाही माझ्यापाशी स्प्रे घ्यायला, तू दे ना पैसे. हो चोर राहिला, खिशात टाकला नाही स्प्रे. अरे बाबा लय मजा चालू आता. मित्रांनो आता आम्ही रंग वगैरे घेऊन निघालेलो आहे. सो भरपूर दिवसानंतर एन्जॉय करणार आहे असा रंगपंचमीला. बघूया आता पुढे काय काय होतंय. आज जे काय होतंय दिवसभरात ते मी तुम्हाला दाखवणार आहे, बघत राहा. मित्रांनो या ठिकाणी आम्हाला विक्की भाऊने अजून क्रीम नाही दिलेली, गोर व्हायची क्रीम नाही दिलेली विक्की भाऊने आम्हाला. जय श्रीराम भाऊ. तर मित्रांनो या ठिकाणी भाऊला रंग लावायला आलेलो होतो, पण काय युनिफॉर्म वर दिसला भाऊ कामावर कामावर आहे
ए, लाव ना गंध लाव, गंध लाव, गंध लाव.
हे का सुक्का, त्याच्यामुळे सुक्का घेतला.
कामावर आहे म्हणून बघितलं किती प्रेमात जवळ आला की गंध लाव म्हणतोय.
हा
असे कोण कोण करतं सांगा मला कमेंट मध्ये.
मोबाईल फोडायचा का का?
मोबाईल फोडायचा का?
त्यांना आज जायचं,
आणि तू क्रीम
हा
आज कुठलं नाही लावत आहे मी.
नाही.
बंद लावून अरे पूर्ण
मित्रांनो, यो आहे ना एक लय भारी क्रीम लावतो. बस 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 बस.
बस.
इकडे बघ त्यांना.
अरे वा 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 वा, आत्ताशी शोभू राहिला.
हा, आता तुम्हाला सांगतो बरं का, नाही तू बुक्का भर नाही तर बक्का भर, मला त्याशी काही घेणं नाही मित्रांनो.
बंद आहे व्हिडिओ, व्हिडिओ बंद आहे. हे चालू आहे रे.
पुढं पण ते चालू व्हिडिओ चालू आहे भाऊ, मी पण बिन करत नसतोय, माझा मोबाईल धरायची स्टाईल आहे ती.
हे आवड आहे यार. लय बाहेर.
मित्रांनो, मला हे सांगायचंय, यो भाऊ यो भाऊ लय गोरा झालेला आहे, ब्लॉगच बनवतोय.
ब्लॉग बनवून राहिला ना, ब्लॉग नाही बनवते ना.
यो भाऊ लय गोरा झालेला आहे, यांनी एक सुद्धा क्रीम सांगितलेली नाही. या व्हिडिओ नंतर जर त्यांनी मला क्रीम सांगितली तर शंभर टक्के त्याला आहे ना लय मोठी पार्टी राहणार माझ्यापासून. तू क्रीम देतो का नाही? क्रीम देतो की नाही?
हे कुठली क्रीम आहे यार, सांग ना आता.
हा, नाही सांगितली, पण तुम्हाला दिसतं ना असं तोंड बघा, चिकन दिसतंय. येऊ का?
अजून काही?
आता मी लावला असता रंग, पण नको. चल
हा, आम्ही
या ठिकाणी बघा, कोण कोण तुम्ही ओळखून दाखवा, चेहरे ओळखून दाखवा.
झालं बोलायला की.
साग्यालाच मारला राव, साग्याला आता मारलं बघा. बघा कसे पुसत आहे. ए घाणींनो, होय तुमच्या आईला थोबाडे धुतले का तुम्ही, आंघोळी केले? बापरे बाप. हे का अमल भाऊ, अरे याला काहीतरी टाकावं लागेल. तर मित्रांनो, आम्ही इकडे आलोय बाजूला, आलो टॉयलेटला जाऊन.
नाही
अरे या तेल टाकावं लागलं वाटतं, सिल्वर रंग आहे.
काय नाही तसं.
आणि या ठिकाणी मला त्यांनी वल्ला रंग लावलेला आहे आणि तो निघणार नाही, तर मला पण बदला वसूल केला पाहिजे मी. तर या ठिकाणी आपण काय करूया, याच्यात मारूया थोडस. इकडे ये ना तू, इकडे ये ना. दे की.
थांब.
सुनील भाऊ
आता काळा दिसायला लागला.
अरे आता साई करत आहे आता चांगली.
होय, चक्कर आली मला.
अरे त्यांनी ना ते पाईप रंगवाचा कलर लावला थोडा. ते नाही का चेहरा डायरेक्ट फाटेल आता, चेहरा डायरेक्ट फाटेल.
हा ना, आता शिवून घेऊ आपण बाबाकडून.
बाबाला बोलला होता
मोबाईल लोक उडाला का रे? नाही.
होतो नोकर लाल लाल
कोण?
ते तुमच्या मारी यांनी स्प्रे संपून टाकला, ते फुकटचे वापरू राहिले. स्वतःचे कलर घेऊन या वा.
विनय, विनय, विनयाकडे कर, विनयाकडे.
अरे बास नाही,
हा बोलायला मार इकडे.
मारला
मला ओळखतात नाही तुम्ही सगळे? नाही ओळखणार, थोबाडच रंगले.
साऊंड लावणार आहे का? धिंगडे काय? अरे साऊंड आणा ना मग.
हा पवन घुले.
नमस्कार पाटील आहे, आम्हाला दुकान आवडू दे आता.
हा दुकान आवडू का त्यांना?
विनय कुठे आहे? विनय,
विनय ते सगळे पळून गेले.
हे राज,
राज
ते मालक दुकानाचे. हा बोल्या.
ते ड्रायव्हर आहे.
अरे हे दोघं पळून गेले.
येतो की सगळे ओळखू.
आलेच भारी दिसून राहिले.
कोण सागर भारी दिसतोय का? हा हा सागरचा चुलत भाऊ पवन घुले.
काही नाही.
या
ए,
अरे कर मग.
तेल लावलंय, ते तेल लावलंय हे.
बापरे.
थांबा, नेमत लाव, थांब. नाही,
अरे पळायचा कुठे आहे? यायला इकडे तिकडे पळायला
मला दाढी नाही म्हणले फायदा आहे माझा. यांचे निघणारच नाही लवकर. थांब ए, थांब.
अरे
डोक्यात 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 सगळा सगळा.
डोळ्यात गेला थांब.
लय दिला.
भाऊ, अर्धा तास
कवाचा पळवतो नाही का?
हे हॉस्पिटलला गेला, त्या डोळ्यात रंग गेला.
टाकला टाकतो.
कपला.
एक नंबर. कवाचा पळत होता तो.
मी बरोबर धरलं पण त्याला त्याला वाटलं मी एकटाच धरलं त्याला येऊन.
गाडी भरले साहेब. तो कोरडा दिसतो लागेल लागेल.
तो तिकडे पळायला लागला.
चल स्टॉप, चल स्टॉप.
आहे का?
तोंडा नको.
रणश्वर शेवट जय भीमचा कट्टाय शेवट त्याला म्हणजे
ओके विजू.
मावशी काय झालं?
मावशी, तुम्हाला कोण वाचायचं होतं? नाही ना.
वाव, एक नंबर पण दिसतो तुझा.
आता चेहरा धुतला आता.
आईला म्हणजे नाही नाही.
काळा काळा दिसत.
तर मित्रांनो, ओळखलं तुम्ही मला? या ठिकाणी वडा खाय वडा खायला बसलेलो मी विजू भाऊच्या दुकानावर. विजू भाऊला पण रंग लावलाय आम्ही, हिरवा, निळा, पिवळा, काळा, सफेद. कोणता लावला? हि- कोणता लावला?
हिरवा.
हिरवा लावला. आणि ह्या ठिकाणी माझ्यावर पण आ, अत्याचार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. अयो, <laughs> लईच गटर झाली. अयो, ये बघ, संगमनेरचा वडेवाला, तिथं फोटो तुझा लागला पाहिजे.
हा, इथं.
सागर पण बघा.
मी किती हिरवा झालो सगळ्यांपेक्षा.
किती भारी रंग दिसतोय आमचा. माझा रंग निघाला का? निघाला होता, पण यांनी परत लावला मला. चला, वडी खाऊन घेतो मस्त गरम गरम. ओळखला का? मी एकट्यानीच घेतली. अरे पाणी. कोणी पैसे दिले मला पण नाही माहिती. भारी दिसतोय बघा ना पण. Jingle bang jingle bang. सागर भाऊच्या मोबाईल मध्ये व्हिडिओ चालू आहे, आपला मोबाईल स्टोरेज फुल. मस्त मस्त ना, सागरची गर्लफ्रेंड सोबत असताना बघा रिएक्शन बघा, ओनली फॉर रिएक्शन. लय भारी दिसतोय म्हणे सगळे मला कमेंट करून राहिले नाही का? कमेंट करून राहिले का बोलू राहिली?
बोलू राहिले.
या ठिकाणी आता ओमकारच्या घरी आलेलो आहे आम्ही. ओमकार गेलाय आवरायला, सॉरी, मोबाईल चार्जिंग लावायला. मित्रांनो, इथून निघालोय आता आम्ही परत ओमकार भाऊच्या घरापासून. सो आजचा दिवस, ए ओमक्या, आरसा सरळ कर रे आंधळे. आता आज खरी माझ्यावर राहिली रंग खेळायला. बायको पाहून इतके हसू राहिले आणि मी रडू राहिलो, कारण की या कलरनी लय आगो राहिली तोंडाची. रूपान पोरी तुझ्या तुझ्यासाठी दिली मी जान.
एवढे सगळे पोरं आले होते विनू संग फोटो काढायला.
पडत होता मधीच
पडल्या दारा रे.
काय झालं? फुल एन्जॉय आज मित्रांनो, फुल एन्जॉय केलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही इथे जवळ आलो मी.
राडे.
नाही तर पहिले, अरे ऐक ना सागर, इकडे.
अरे बोल ना.
हा. अरे पहिला आपण हे क्लिअर करून घेऊ. आज आम्ही तुम्हाला एवढं खेळताना दिसलो, हे फक्त एन्जॉय आहे, पिले बिलेले नाही आम्ही. सगळ्याला पिलेले बिलेले काय.
हा, नाही तर पिलेले वाटेल सगळ्यांना.
हा, एक तर थोबाड ओळखू येते नाही कलर लावल्यामुळे की हे पिलेले का नाही पिलेले.
तरी अजून कलर पूर्णपणे निघाला नाही आमचा, थोडा थोडा थोडा.
मी मी लय वर्षानंतर होळी खेळलो अशी, पण यावेळेस बाय ऋतू सोबत नाही खेळलेलो होळी. आणि ऋतू घरी आहे.
शर्ट कलर निघा त्याच्यामध्ये, त्याच्यात कलर पण निघा आता तर.
ऋतू सोबत का खेळलो नाही माहिती का? तिचे एकतर पुळे ना पिंपल तिला जास्त कलर आला तर अजून नको यायला म्हणून नाही खेळलेलं आहे. ओमकार भाऊ या ठिकाणी ऑइल पेंटनी भरला होता, तुम्हाला माहिती आहे का? फुल एन्जॉय.
बघायचं तुम्हाला? हे बघा ओंकार, अरे तो सांडला होता. साबण आहे बघ.
ओमकार भाऊ हे बघा,
देखो देखो खूबसूरती का राज.
देखो देखो इकडे बघ, भवाळी जुळली का तुझी? ए, जुळलेली निघली का?
हा हा
<laughs> अशी भवाळी जॉईन झाली ती.
डायरेक्ट जॉईन झाली ती, कडक झाली ती.
कडक झालती म्हणजे काय विषय झाला, आम्ही ना त्या अमोल भाऊला आहे ना, अमोल भाऊ माहिती ना तुम्हाला, अमोल भाऊला आहे ना आम्ही
ए बघ किती आहे.
अमोल भाऊ टाकले, अमोल भाऊ
शॅम्पू टाक,
ए बघ सेवा सेवा बघ रे, सेवा बघा.
टाकले, अमोल भाऊ.
अमोल भाऊला आहे ना आम्ही ते काय केलं सांगे, शॅम्पू
आ
शॅम्पू शॅम्पू.
शॅम्पू लावला डोक्याला, अर्ध पाण्यात भिजवायचं परत बाहेर काढायचं, पाण्यात भिजवायचं परत बाहेर काढायचं.
माझी बघा बायको नाही थांबना लावड्या. बाई बायको नाही बघा, फार चोळून जातो सागर किती बाई.
थंडी वाजते खतरनाक.
पडले थंडी वाजून राहिली येड्यावानी.
आता वाजले किती माहिती? किती वाजले? हे
किती वाजले? ए वाजले.
माना.
सहा वाजून गेले, सहा चाळीस झालेले. सचिन भाऊची आंघोळ झाली या ठिकाणी. फुल मजा, फुल मजा.
ओम नमः शिवाय.
हा संदीप नाहीये, नाही तर संदीप असं, संदीप पण आमच्यासोबत आला असता आज मजा करायला. काय सागर, आम्ही मुद्दाम व्लॉग काढतोय संदीपला दाखवायला,
हा
संदीपला दाखवायला लय मजा येईल. तर मित्रांनो बघा, आता डुबुगली, आता तुम्हाला मी पाण्यात घेऊन जातो. आपला मोबाईल वॉटरप्रूफ आहे. आता मी पोहतो, एक दोन तीन.
याला पाण्यात घेऊन पण मोबाईल आता.
अगं बाई, डोळे उघडे होते का बंद होते? सांगा ना. डोळे उघडे होते का बंद होते? ए, डोळे उघडे होते का बंद होते माझे?
काय माहिती नाही. नका नका नको ओढू नको, खाली लागल लागल खाली लागल.
काय चालू आहे तुमचं? ए, बंद करा असे चाळे बंद करा, हे नका करू नदीत, तुम्ही नदीत चुकीचं करता. बघा, परत एकदा. उवा. लय मजा आली, लय मजा आली आज, फुल एन्जॉय, फुल एन्जॉय, मजा मजा.
माझा फोन घरी रावायच्या.
काय दाखवायचं होतं?
ओम नमः शिवाय, ओम
व्हिडिओ काढायची, रील्स काढायची.
कोणती रील्स? आता आम्ही रील्स पण काढतोय. चल यात रील्स काढू, मस्त फोटोशूट करू, फोटोशूट करूया मस्त. आता करायचा फोटोशूट, फोटो काढायचा तुला? फोटो काढायचा. आणि मित्रांनो इतके बेकार हाल झालेले या ठिकाणी.
हो
आम्ही नदीवरती थांबलो होतो, त्या नदीवरती शर्ट फाडली त्याची, हे बघा इथे नक्क लागली, हे बघा भांडणं झाले असती, हे सागे भांडणं झाले असते कोणी,
ए बाबू मोक्कर पाणी, चड्डीत पाणी. हा हा
भांडणं झाले असते.
थंडी वाजली
भांडणं झाली असती, पण आम्ही म्हटलं जाऊ दे आता काय. हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे कोण पिलेलं असतं काय, आपल्याला त्याशी काही घेणं नाही. फाडले म्हटलं प्रेमात फाडू द्या, गप आपण निघून जाऊ, आंघोळ गेली. आणि त्यांनी काय केलं माहिती का, फाडलं.
अरे बस मला पण पोहत नाही.
हा सागर शर्ट फाडलं आणि काय केलं, पूर्ण केसरी रंग, पिवळा रंग.
हा पूर्ण केसरी येलो येलो कलर केला.
आमच्या दोघांना आमच्या दोघांना उघडच, आम्हाला पॅन्टीवरच पाठवलं त्यांनी.
हा पॅन्टीवरच आम्ही इथून तिथून पॅन्टीवर आलो.
आणि एकतर विषय काय, डोक्यावर टोपी होती.
पुरी आमच्याकडे बघायच्या, पुरी आमच्याकडे बघायच्या आणि हसायच्या.
हा, आणि डोक्यावरती टोपी होती ना, त्यामुळे लय भारी विषय झाला. काय सांग, मग मा- माझा चेहराच ओळखू येत नव्हता कोणाला.
हा पुरी आमच्या ह्यो ओळखूच येत नव्हता. साबण चोळायचोय.
अजून रंगाने गेला त्याच्यात.
झालं का सागर? तू पण तू तुझे डोळे उघडते का नाही काय माहिती नाही. चल आपण दोघ जण डोळे उघडते का बघूया. पाण्यात गेलो, एक दोन तीन चार. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता कोणाचं शर्ट आहे मला माहिती नाही. नदीवरती मी धुवून घेतलं मस्त कचा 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 आणि आता घातले, कारण की माझं शर्ट नाही, इथून तर घरी जायचंय. आणि इकडं आम्ही येताना कपडेच नाही आणले, कारण की इथं पोहा म्हटलं. आणि सागरच्या बॅगेत टी शर्ट होता त्याचा सँडो, म्हणून त्याचा विषय झाला बरोबर. सचिन भाऊची पण झाली आता आंघोळ. आता आम्ही निघतो इथून,
आंघोळ आता घरी गेलो परत एक आंघोळ.
घरी गेलो पण करायची, कारण की आता हे नदीचं पाणी आणि तसं नदीचं पाणी फ्रेश मी तर नाही करणार, मला नाही वाटत, पण हे शर्ट घातले दुसऱ्याचे म्हणून एकदा व्यवस्थित आंघोळ करून घेतो. अरे ओमकार तू लॉक करतोय बाबा.
काय रे ए पडते ना.
यो यो व्हायरल कर आलो भयानक. हा भयानक. हा
हिरोईन
आज स्प्रे घाला.
ऐके
आणि सगळे निघाले बा आमच्या कलर.
बघा आता मित्रांनो,
लाईट लावा ती, किती अंधार अंधार वाट राहिला.
भाऊ मम्मी मला रंग नको लावू रे बाबा.
मम्मीला भरून टाकलं.
मला संपून पिऊ दे.
इकडे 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 इकडे.
लगेच बाथरूम मध्ये पळायला लागला.
हॅपी होली बायको, हॅपी होली.
हिला भरवा, हिला भरवा, हिला भरवा, हिला भरवा.
ए दिसतंय का व्हिडिओ?
हा व्हिडिओ दिसतोय.
दिसतंय ना क्लिअर?
हा हिला भरवा, हिरा हिला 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 हिला
तिला नको, तिथं धुतलंय. इकडे इकडे ऋतू, इकडे
त्याला वाटलं रंगच नाही लावला.
उजेडात ऋतू, ऋतू इकडे उजेडात.
हिला भरवा, हिला हिला हिला.
एवढाच रंग खेळला का बायको संग?
बस झालं, तिला तिला जास्त नको
बस झाला त्या.
पुऱ्या चेहरा पाहिजे.
रंग. ऐ, पुसाची कुठे ड्रेस लावला काय पुस एकदा तर माझं टी शर्ट बघ कोणते सकाळी कोणतं घालून गेलो तो, ते निळं टी शर्ट नदीवरती फाडलं त्या पोरांनी.
हा ना. हा कोणी? हा का?
हा
पिवळा.
हा हे साखर कुठे रंग?
हा अच्छा.
मी रंगच खेळले नव्हते ना, त्याच्यामुळे पोरांनी आणला.
तुम्हाला आता पिवळं पिवळं करणार मी आता.
हॅपी होली ऋतू.
वाव, किती भारी दिसतं बघा वहिनी.
तर मित्रांनो या वर्षी मी काय मागच्या वर्षी पण ऋतूसोबत रंग खेळलो होतो का?
करू का रे?
थोडंसंच खेळलो असं नाही का मग?
या वर्षी आम्हाला रंगच खेळायला जमला नाही.
नाही खेळ
आणि
गेल्या वर्षी आम्ही दोघी जणी रंग खेळलो होतो, डिगी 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 कसं रंग खेळलो होतो आम्ही, तुम्ही बघितलंय. या वर्षी आम्हाला नाही खेळायला भेटला. माझी पण तब्येत खराब आहे, म्हणजे माझं पोट दुखतं जरा, आजारी आहे मी. ऐका नाही ऋतू?
कवाचे पाणी वरत होते वरती.
ऋतू काय सांगू राहिले मी पब्लिकला?
आपली मागच्या वर्षीची होळी.
मग तू सांग ना आता, मी सांगितलं.
आमची व्हिडिओ पण पोस्ट झालेले.
आणि मित्रांनो आज मी बाहेर खूप एन्जॉय केलेला आहे, तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलं असेल. आणि आदित्य भाऊचा तर रंगच निघाला नाहीये.
हिला माझा रंगत निघाला नाही.
हा ना, रोजचं पण निघाला, सजाचा निघाला.
इकडे बघा ना.
अरे तुम्हाला कोणीतरी ना लय वेगळा कलर लावलेला आहे.
बाबो, कसलं दिसतंय व्हिडिओ मध्ये.
सज्जूचा पण
हा कलर आहे ना यांचा कमीत कमी पंधरा दिवस निघणार नाही. तुम्ही बघा आदित्य भाऊचा असंच हायच तयार राहणार आहे.
हा,
तुम्हाला
आम्ही एवढं ऑइल केलं
कोणता
वेगळा कलर लावलाय.
असं निघाला.
लावलाय हा कलर?
कोणी मारला?
मार हा
पुणे आलाय, पुण्याला ड्रायव्हर तो मला मिशा काढन पण तुझा कलर निघणार नाही, मला निघला की सांग असं बोललाय.
नाही निघणार, नाही निघणार तो कलर, पंधरा
नाही निघणार आता.
तो हळूहळू निघन, काय करू
दिवस नाही निघणार.
तेच ना.
नका.
पंधरा दिवस तो कलर हाय असंच राहणार.
आमचा निघाला बघा, क्लीन झाला आम्ही पूर्ण.
कोणता कलर आहे तो असा?
काय माहिती.
अरे कोणता कलर आहे काय काय तुला तुला सांगितलं
नदीवर गेलते का?
हा, केव्हाच्या डुबक्या मारित होतो आम्ही.
तू काय करशील? <laughs> चला तर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं ऋतू?
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा. थांबा तिला मला रंग लावायचे वाटते.
आत्ताच आम्ही स्वच्छ होऊन
हॅपी
हा Happy
आलो.
Holi.
Holy, happy Rangpanchami.
Colour colour खाची कलर.
लाग काय लावला का तरी थोडासा तरी?
लावला नाही का एवढा लावला ना, बस झाला.
धुतलंय होतं.
तोंड धुतलंय मध्ये.
धरा भाऊजी, हॅपी होली.
हॅपी होली.
हा हॅपी होली आद्या, हॅपी होली, हॅपी होली.
हॅपी होली भाऊजी.
तुला कलर लागतो का नाही?
हॅपी होली, हॅपी होली.
लागला बस झालं एवढाच बस, कारण की आता ताकदच नाही राहिली रंग लावायची. झालं का?
ओ धरा भाऊजी, हॅपी होली.
हॅपी होली
हम्म.
झाला.
कमीच लावू.
एवढं स्वच्छ झालं होतं राव.
नाही उलट भरवलं नाही आता, जास्त भरलो नाही आता. बाहेर तर बाहेरच निघायचं नाहीये. बाहेर चालू आहे कढई, कढई राडा चालू आहे
रात्रीच पण अजून पण
हा, कडे आहे बाहेर.
आणि तो कढई राडा आम्हाला नाही करायचा.
कडे राडा म्हणजे
चला तर मित्रांनो बाय बाय.
कडे
कढई सांग ना, कढई म्हणजे त्यांना सांग ना, आपल्या कामी आपल्या काय म्हणतात आपल्या युट्यूब फॅमिलीला सांग.
इथं कसं असतं माहिती आहे मित्रांनो, चौका चौकात कढई असते ठेवलेली,
कढई म्हणजे बघा एवढी सारी अशी अशी हौदासारखी कढई राहते आणि त्याच्यामध्ये सगळा असा रंग टाकून देते आणि बुचकळत्या या हु.
लय मोठी कढई ठेवलेली राहते. बुच काढत्या, बुडून बाहेर काढत्या, बुडून बाहेर काढत्या. थांबा आपल्या पिवडीला आपण थोडासा रंग लावूया.
कुठे ती?
पिवडे इकडे पिवडे इकडे.
खाली नाही.
अरे हिला लाल रंग कुठे गेला?
हा.
थांब थांब,
लाल रंग तिकडे वाटत.
कुठे गेली? कुठे गेली पिवडे? इकडे. आ! लागला बघा हिला, एवढंच बस झालं. तिला आजच आंघोळ घातली. काय गं मम्मी?
हम्म. तिला सारखी आंघोळ नाही घालत, चार पाच दिवसातून एकदाच आंघोळ घालते.
हे तरपडा चालला पाय पाय मध्ये.
चार पाच दिवसातून एकदा तिची आंघोळ आहे, ते पण त्रास होतो म्हणताय तुम्ही, पण चला आता घ्यावा समजून, तुमचं पण ऐकलं पाहिजे थोडं थोडं.
हा हम्म
आमच्याच मनाचं केल्यानंतर काकू तुम्ही आमचं ऐकलं नाही का? काकूनी तुमचं ऐकलेलं आहे, धन्यवाद चांगलं सांगितल्याबद्दल.
हा
पिऊला आंघोळ उशिरा घाला, कारण की मी सारे खूप सारे असे तिचे व्हिडिओ बघितलेले आहे, तर
आ
हा
आंघोळ घातल्याने काही प्रॉब्लेम येत नाहीये. तरी पण मी आपल्या युट्यूब फॅमिलीचं ऐकलेलं आहे.
हिला काय झालं? काय ग पिवडे? हो काय झालं तुला? काय झालं?
कोणी काय केलं तिला?
कोणी काय केलं तुला? चल बाळा चल चल चल. आमची एक हिरोईन आहे ती, इकडे चल.
काय झालं तिला?
घाबरती होती मधी मधी,
जा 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 जा.
काल पण घाबरली होती मला.
या ठिकाणी ऋतूनी पहिल्यांदा होळी खेळलेली आहे.
नाही बस झालं रे तू एवढाच रंग हा. तू नाराज बिराज आहे काही नाही ना?
ती नाराज नाहीये तिचं, कारण की आधीच घसा दुखतो, तिला बरं पण नाहीये, त्याच्यामुळे तिला.
हा हा ती पहिलीच आजारी आहे म्हणून तिला पण, आणि एकतर तिच्या तोंडाला पोळ्या पण जास्त येतात म्हणून तिला आज रंग वल्ला रंग पण नाही लागला, सुका रंग ओके आहे का नाही मम्मी?
आणि तुम्हाला सांगू का, मेन म्हणजे भूमिका नाहीये आमच्या इथं रंग खेळायला, संदीप नाहीये, त्याच्यामुळे आम्ही काही रंग खेळलो नाहीये.
हा
खेळलोच नाहीये.
काय नाही तर दोघी जावा जावा आणि त्याच्यात मी हाय भूमिका ऋतू सगळ्यांचा धमाल करून टाकला असता. आणि परत एक तुम्हाला सांगते, माझं पोट दुखतंय, त्याच्यामुळे मी पण काय म्हटलं जाऊ दे ऋतू, आपण काय खेळायचं नाही, खेळू आपण नेक्स्ट होळी, आणि नंतरची होळी आम्ही नक्की खेळणार आहे ऋतू, बरोबर की नाही? गेल्या टायमाला कसं रंग बरसे भिगे वर आम्ही असं दोघींनी आम्ही रंगपंचमी खेळलो होतो. आणि तुम्हाला सांगते आम्ही दोघींनी हॅपी होळी केली पण नाही, आता आम्ही हॅपी होळी.
हॅपी होली मम्मी.
<laughs>
आणि बघा माझे हात पण असे कोरडे कोरडे, आम्ही रंग पण नाही लावला एकमेकीला.
आम्ही खेळलोच नाही रंगपंचमी.
आणि एखादी नणंदबाई पाहिजे होती घरामध्ये माझ्या, अशा काय म्हणतात माझ्या सुनांना रंग लावायला, तर नाहीये, यांची मुलं येईन तेव्हा होईन सगळं काही.
चला तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला आपला हा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन click करायला अजिबात विसरू नका.
चला बाय.
चला तर मग बाय.